नगरपालिकेच्या निर्णयाला भाजपाचा विरोध, मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. पूर्णा नगरपालिकेने अलीकडेच घरपट्टी, नळपट्टी व इतर करामध्ये केलेली वाढ नागरिकांच्या संतापाला कारणीभूत ठरत आहे. वाढीव कराच्या नोटिसा घरोघरी दिल्या जात असून शहरवासियांना या निर्णयाविरोधात आवाज उठवायला सुरुवात केली आहे. नगरपालिकेकडून नियमित पाणीपुरवठा न झाल्याने नागरिक आधीच त्रस्त आहेत. पंधरा दिवसाहून अधिक काळ पाणी मिळत नाही. स्वच्छे स्वच्छतेची अवस्था दैनंदिनी आहे व तरी देखील पाणीपट्टीत भरमसाठ वाढ करण्यात आली आहे. याशिवाय नगरपालिकेच्या शाळाच नसताना शिक्षण कर, वृक्ष न लावता वृक्ष कर व मूलभूत सुविधांची गैरसोय असतानाही घरपट्टीत केलेली राक्षसी वाढ नागरिकांच्या रोषाला कारण ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देत ही वाढ रद्द करण्याची मागणी केली आहे. या निवेदनावर लक्ष्मीकांत कदम, हनुशेठ अग्रवाल, डॉक्टर अजय ठाकूर, प्रशांत कापसे, राजेश धोत, बालाजी कदम, मधुकर मुळे, गोविंदराज ठक्कर, रामपुरी, नाना चिटणीस, सोमनाथ पळसकर, ओम यादव, शेख गौस, शंकर डहाळे, प्रवीण डहाळे आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.